हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण ओल्या तुरीच्या ताजी तुरीच्या दाण्यांचे आमटी बनवणार आहोत. त्यासाठी बघा, एक वाटी मी तुरीचे दाणे घेतलेले आहेत, तेल घालून घेतले आहे त्यात. थोडे आपण ते भाजून घेऊया. खूप जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर वेगळी चव लागते. थोडं तेल घालूया. आता मी चांगले भाजून घेते ते. हे बघा, आपले दाणे झालेले आहेत. थोडेसे असे मऊ पडले का समजायचे आपण तुरीचे दाणे भाजलेले आहेत आपले. हे बघा, आता मी ते काढून घेते वेगळ्या भांड्यामध्ये, थंड करायला ठेवते जरा. आता त्याच कढईमध्ये थोडं तेल घालूया. त्यामध्ये बघा हिरवी मिरची, जिरं आणि लसूण हे आपण भाजून घेऊया, म्हणजे छान टेस्ट येते. खूप छान अशी टेस्टी भाजी होते याची आमटी, भाकरी बरोबर तर खूपच छान लागते. हे पहा, आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर पण त्याच्याबरोबर घेऊया भाजून. तुमच्या आवडीनुसार मिरच्या घालू शकता, कमी जास्त तिखट. हे पहा, मी आता हे काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. हे पहा, आता हे पहिलं मी मिक्सरमध्ये बारीक करू करून घेते. एकदम पेस्ट नाही करायची आपल्याला. हे पहा, मिरची, जिरं, आलं आणि कोथिंबीर मी बारीक करून घेतलेलं आहे. यातच आता आपल्याला तुरीचे दाणे पण घालून घ्यायचे आहेत, आपण ते भाजून घेतलेले. हे पहा, आता यामध्ये थोडं पाणी घालतीये मी, म्हणजे व्यवस्थित पेस्ट होते. ही पण आपल्याला अशी बारीक नाही करायची, एकदम पेस्ट नाही करायची आहे, जरा अशी दरदर अशी मोठी मोठी ठेवायची आहे. दाखवते तुम्हाला आता मी बारीक करून. आता हे पहा, हे बघा असं करून घेतले मोठं मोठं, एकदम बारीक पेस्ट नाही केलेली. आता ह्याच ह्याच वेळेस आपण आता यात पाणी घालून घेऊया. हे पहा, आणि व्यवस्थित हलवून घेऊया आता याच्यातच. डायरेक्ट कढईमध्ये नाही घालायचं पाणी, जरा थोडी चव बदलते मग. असं व्यवस्थित इथंच मिक्स करून घ्यायचं आधीच. हे पहा, हे पहा आता कढईत तेल घालून घेतलेलं आहे आपण. तेल गरम झालं की मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी तडतडली की भरपूर असा लसूण घेतलेला आहे मी, ठेचून घालायचा तो. छान तांबूस रंगावर होईपर्यंत आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे. हे पहा कलर बदललेला आहे. आता थोडीशी आपण हळद घालूया. आता तुरीचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते आता आपण घालून घेणार आहोत. हे पहा छान असा तडका बसतो मग. बाकी छान कलर पण आलेला आहे तुरीच्या आमटीला. आता मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालते मी जरा. हे पहा मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालते. आता छान असे उकळी येऊ द्यायची आहे. आता मी जरा थोडी अशी पातळ धरलेली आहे कारण मला भाकरी बरोबर खायची आहे. हे पहा अजून शि शिजून तरी थोडी घट्ट होईल ती. आता मीठ घालून घेते. तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता छान उकळी येऊन देऊया. आणि तुम्हाला जर माझी आमटीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील सबस्क्राईब केल्यानंतर. थंडीच्या दिवसात तर ही आमटी खूप छान लागते. हे पहा आपल्या आमटीला चांगली अशी उकळी आलेली आहे. आपली आमटी तयार आहे. एकदा करून पहा. तुरीच्या आमटीची रेसिपी आपली तयार.